मित्रांनो, आज आपण एका अशा घटनेबद्दल बोलणार आहोत जी सध्या दिल्लीच्या राजकीय वर्तुळात जोरदार चर्चेचा विषय बनली. गेल्या अनेक वर्षांपासून एका विशिष्ट विचारधारेच्या चौकटीत पाहिली जाणारी संघटना म्हणजेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अर्थात R S S आता आपल्या शताब्दी वर्षात पदार्पण करत आहे. पण या निमित्तानं संघानं एक असा मास्टरस्ट्रोक खेळला आहे ज्यामुळे विरोधकांमध्ये कुजबूज सुरू झाली. काय आहे हा मास्टरस्ट्रोक, संघाचा नेमका प्लॅन काय आहे आणि या सगळ्यात राहुल गांधी, सोनिया गांधी यांना निमंत्रण मिळेल का, या सगळ्याविषयी सविस्तर चर्चा करूया. नमस्कार, मी nilesh jagtap, तुम्ही पाहताय maharashtra varta. मित्रांनो, R S एसच्या स्थापनेला आता शंभर वर्ष पूर्ण होत आहे. कोणत्याही संस्थेसाठी हा एक मैलाचा दगड असतो. या निमित्तानं संघानं आपली विचारधारा आणि कार्यपद्धती समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत पोहोचवण्याचा मोठा निर्णय घेतला. संघाच्या शताब्दी वर्षाची मोहीम केवळ स्वयंसेवकांपुरतीच मर्यादित नाही, तर ती समाजाच्या प्रत्येक वर्गाला जोडण्याचा एक प्रयत्न आहे. याच मोहिमेचा एक भाग म्हणून संघानं एक अनोखी निमंत्रण डिप्लोमसी सुरू केली. संघाला नेहमीच कोंडीत पकडणाऱ्या आणि संघाच्या विचारधारेवर टीका करणाऱ्या विरोधी पक्षाच्या नेत्यांना थेट निमंत्रण देण्याची घोषणा करण्यात आली. संघ येत्या सव्वीस ऑगस्टपासून दिल्लीमध्ये तीन दिवसांची एक मोठी व्याख्यानमाला आयोजन करत आहे. या व्याख्यानमालेचं वैशिष्ट्य म्हणजे सरसंघचालक mohan bhagwat हे स्वतः मार्गदर्शन करणार आहेत. संघाचे प्रचार प्रमुख सुनील आंबेकर यांनी या कार्यक्रमाची माहिती दिली. ते म्हणाले, या व्याख्यानमालेतून संघाची विचारधारा, कार्य आणि भविष्यातील दिशा स्पष्ट केली जाईल. यासाठी आम्ही केवळ संघाशी संबंधित लोकांनाच नाही तर विरोधी पक्षाच्या नेत्यांनाही निमंत्रण देणार आहोत. या घोषणेनंतर सगळ्यांना उत्सुकता होती की मग काँग्रेसचे सर्वोच्च नेते सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांना निमंत्रण मिळणार का, कारण काँग्रेस आणि संघ यांच्यातील वैचारिक मतभेद जगजाहीर आहे. या प्रश्नावर संघाच्या एका पदाधिकाऱ्यांनी जे उत्तर दिलं ते खूप महत्त्वाचं आहे. ते म्हणाले, जी व्यक्ती आमच्याशी आणि आमच्या कामाशी संपर्कात असते त्याच व्यक्तीला निमंत्रण दिलं जाईल. राहुल गांधी आणि सोनिया गांधींना निमंत्रण देऊन काहीच उपयोग नाही, कारण ते ते स्वीकारणार नाहीत. हे उत्तर म्हणजे एक प्रकारे संघाचा राजकीय तीर होता असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. यातून संघानं एकाच वेळी आपली विचारधारा अधिक लवचिक आणि स्वीकारार्ह असल्याचा संदेश दिला आणि राहुल गांधी यांच्यावर एक प्रकारची अप्रत्यक्ष टीकाही केली. हा केवळ एक कार्यक्रम नसून हा R S एसच्या शताब्दी वर्षाचा एक मोठा महाप्लॅन आहे. संघानं या व्याख्यानमालेसाठी तब्बल सतरा मुख्य प्रकार आणि एकशे अडतीस उपप्रकार केले आहेत, ज्यात सामाजिक कार्यकर्ते, अर्थतज्ञ, धार्मिक नेते, उद्योजक आणि इतर क्षेत्रातील प्रमुख व्यक्तींना निमंत्रित केलं जाणार आहे. या व्याख्यानमालेत संघाच्या शंभर वर्षांच्या वाटचालीचा आढावा घेतला जाईल. त्याचबरोबर संघाच्या पुढील वाटचालीबाबत दिशा ठरवण्यात येणार आहे. पाच परिवर्तन आणि त्यात विविध समाजाचा सहभाग, विकासाच्या मार्गावर भारताची घौडदौड आणि स्वयंसेवकांचं योगदान यांसारख्या विषयांवर चर्चा होणार आहे. दिल्लीशिवाय बंगळुरू, कोलकाता आणि मुंबई अशा मोठ्या शहरांमध्ये अशाच प्रकारच्या व्याख्यानमाला घेण्याचा संघाचा मानस आहे. या कार्यक्रमांमध्ये स्वयंपूर्ण भारताची निर्मिती आणि देशाच्या विकासात स्वयंसेवकांचं योगदान यावर लक्ष केंद्रित करण्यात येणार आहे. याआधी दोन हजार अठरामध्ये mohan bhagwat यांनी भारताचं भविष्य या विषयावर अशीच एक व्याख्यानमाला दिल्लीत आयोजित केली होती. त्यावेळी अनेक विरोधी पक्षाच्या नेत्यांना निमंत्रण दिलं गेलं होतं, पण फार कमी नेते उपस्थित राहिले होते. पण आता शताब्दी वर्षाच्या निमित्तानं हा कार्यक्रम अधिक मोठ्या प्रमाणात आयोजित केला जात आहे. एकूणच R S S आता आपल्या पारंपरिक चौकटीतून बाहेर पडून एक नवीन प्रतिमा तयार करण्याच्या प्रयत्नात असल्याचं वरवर दिसतंय. या निमंत्रण डिप्लोमसीचा राजकीय स्तरावर काय परिणाम होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. मित्रांनो, आर एस एसच्या या नवीन रणनीतीबद्दल तुमचं काय मत आहे? संघाची निमंत्रण डिप्लोमसी यशस्वी ठरेल का? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.